नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मटारचं सीझन चालू आहे. मटारचा सीझन चालू झाला की आपण मटारचे विविध पदार्थ बनवत असतो. त्यातीलच एक पदार्थ म्हणजे मटारचे कटलेट. घरातील साहित्यात बनणारे हे कुरकुरीत कटलेट अजिबात तेलकट होत नाहीत. हे कटलेट तुम्ही मुलांच्या डब्यासाठी पार्टीमध्ये स्टार्टर म्हणून बनवू शकता. अगदी मस्त लागतात आणि मेन म्हणजे घरातील साहित्यातच बनवून तयार होतात. हे कटलेट एकदा बनवले ना तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि हवं तेव्हा शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकतो. रेसीपी म्हणाल तर अगदी सोपी आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे आपल्याला पॅन किंवा कढई गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा इतकं तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झालं की यामध्ये आपल्याला साधारण एक चमचा इतकं जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलले की यामध्ये आपल्याला पाच ते सहा हिरव्या मिरच्या अशा मोडून घालायच्या आहेत, म्हणजे त्या तेलामध्ये उडल्या किंवा फुटल्या जात नाहीत. आता यामध्येच आपल्याला दोन कप इतका ताजा हिरवा मटार घालून घ्यायचा आहे आणि त्याला परतून घ्यायचा आहे. असा मटार परतून घेतल्यामुळे त्याचा कच्चा वास निघून जातो, मटार बऱ्यापैकी शिजला जातो आणि मटारला खमंगपणाही येतो. त्यामुळे कटलेट खायला खूप छान लागतात. मटार हलकासा परतून झाला की यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घालायचं आहे आणि या मटारसोबत याला परतून घ्यायचं आहे. असं परतून घेतल्यामुळे ना मटारचा कच्चा वास आहे ना तो कटलेट खाताना जाणवत नाही. हलकेसे डाग येईपर्यंत हे मटार आपल्याला चांगले असे परतून घ्यायचे आहेत. मटार परतून झालेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मटार असेच कढईत थोडे कोमट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मटार कोमट झाले की याला आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता हे कोमट झालेलं मटार आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला मूठभर कोथिंबीर घालायची आहे. याने कटलेटला खूप छान चव येते. इथे तुम्ही मूठभर कोथिंबीरीची कोवळी देठं वापरला तरीही चालेल. आता पाणी न घालताच हे चांगलं आपल्याला भरडसर असं वाटून घ्यायचं आहे. अगदी फार बारीक वाटायचं नाही किंवा पेस्टही करायची नाही, तर याला असं भरडसर वाटून घ्यायचं आहे. असं हे भरडसर वाटून घेतलेला मटार आपल्याला एका परातीत काढून घ्यायचा आहे. आता दोन कप मटार होते तर दोन कप इतकंच उकडून मॅश केलेला बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक कप पोह्याची पावडर घालून घ्यायची आहे. इथे मी जाड पोहे मिक्सरला फिरवून त्याची पावडर करून घेतलेली आहे, ती घालून घेते. पोह्यामुळे कटलेटला छान बाइंडिंग येतं आणि कटलेट छान कुरकुरीत होतात. कोणतेही कटलेट करताना थोडं का होईना पोह्याची पावडर घालायची, याने कटलेट छान कुरकुरीत होतात. आता बघा, आपण बाजारातून पोहे आणल्यानंतर तो चाळल्यानंतर जो चुरा पडतो तो चुरा आपण फेकून देतो. तो चुरा फेकून न देता तो स्वच्छ करून हलका भाजून किंवा न भाजताही त्याची अशी पावडर करून ठेवायची, म्हणजे हवं तेव्हा त्याला वापरता येतं. आता यामध्येच आपल्याला अर्धा चमचा हिंग पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा तीळ, चवीनुसार मीठ घालायचं आहे.
सोबतच यामध्ये आपल्याला एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, कटलेटला छान चटपटीतपणा यावा याकरता एक चमचा चाट मसाला किंवा चाट मसाल्याऐवजी इथे तुम्ही आमचूर पावडर वापरला तरीही चालेल. सोबतच यामध्ये आपल्याला चार चमचे बेसन घालायचं आहे. बेसनामुळे कटलेटला छान खमंगपणा येतो. तिखटपणासाठी आपण मिरची वापरलेली आहे, पण तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालू शकता. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये मटारमध्ये जे मॉइश्चर असतं त्यामध्येच हा छान गोळा बनून तयार होतो. यामध्ये आपल्याला जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर कटलेट ओलसर चिपचिपीत होतील आणि खूप तेलकटही होतील. हे असं मळत असताना यामध्ये अजून खूप मॉइश्चर आहे असं वाटलं तर यामध्ये तुम्ही पोह्याची पावडर थोडी वाढवू शकता. पोह्याची पावडर एक्स्ट्राचं मॉइश्चर शोषून घेते. तर बघा, छान असा गोळा तयार झालेला आहे. आता याचे आपल्याला कटलेट करून घ्यायचे आहेत. लहान मोठे जसे हवे आहेत त्यानुसार इथे तुम्ही कटलेट बनवू शकता. तसंच तुम्ही इथे तुम्हाला आवडतील त्या शेपचे कटलेट बनवू शकता. इथे मी गोलच कटलेट बनवणार आहे. त्याकरता मिश्रणातील छोटा गोळा काढून घ्यायचा आहे आणि त्याला असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. काठाच्या बाजूला थोड्या चिरा जात असतील तर त्यांना असं एकसारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले एकसारखे कटलेट तयार होतात. आता याचप्रमाणे मी सगळे कटलेट बनवून घेणार आहे. मिश्रण हाताला चिटकत असेल तर थोडंसं हाताला तेल लावून घेतला तरीही चालेल. कटलेट बनवत असताना त्यांना चिरा जात असतील तर त्यांना असं एकसारखं करून घ्यायचं आहे. आता याचप्रमाणे मी सगळे कटलेट बनवून घेते. तर बघा, इथे माझे सगळे कटलेट बनवून तयार झालेले आहेत. हे असे कटलेट बनवून फ्रीजमध्ये ठेवलात तर साधारण चार ते पाच दिवस छान टिकतात. फक्त तळण्याआधी किंवा शॅलो फ्राय करण्याआधी याला फ्रीजमधून अर्धा तास बाहेर काढून ठेवायचं आहे आणि नंतरच तळून घ्यायचं आहे. आता हे कटलेट मी तळून घेणार आहे. तुम्ही शॅलो फ्राय केला तरीही चालेल. त्याकरता मी आधीच तेल कढईत गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅस मिडियम करायचा आहे आणि कटलेट तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आणि मग लो टू मीडियम फ्लेमवरती हे कटलेट सोनेरी रंगावरती येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. कटलेट तेलामध्ये घातले की यांना लगेच झारा किंवा चमचा लावायचा नाही. ते थोडे सेट झाले किंवा तेलाचे बबल्स थोडे कमी झाले की हे कटलेट आपल्याला उलटून घ्यायचे आहेत आणि याला चांगलं असं तळून घ्यायचं आहे. असेच अधेमध्ये उलटून पालटून लो टू मीडियम फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत आणि सोनेरी रंगावरती येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. खूप कमी आचेवरती कटलेट तळला ना तर ते खूप तेलकट होतील आणि मोठ्या आचेवर तळला तर वरतून तर लवकर रंग बदलला जाईल पण आतून ते कच्चे राहतील. म्हणून मध्यम आचेवरतीच हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
मस्त असे कटलेट तळून झालेले आहेत. आता हे कटलेट आपण काढून घेऊ आणि उरलेले कटलेटही असेच तळून घेऊ. हे कटलेट तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता, स्टार्टर म्हणून ठेवू शकता. हे कटलेट तुम्ही टोमॅटो सॉस किंवा हिरव्या चटणीबरोबर सर्व करू शकता. हे कटलेट असेच खायलाही खूप छान लागतात. तर बघा इथे आपले मस्त कुरकुरीत कटलेट बनवून तयार झालेले आहेत, जे की चवीला अप्रतिम झालेले आहेत आणि तेलकट तर अजिबात झालेले नाहीत, तुम्ही बघू शकताय. मटारचा सीझन चालू आहे, त्यामुळे ही रेसीपी तुम्ही नक्की बनवून पहा. आजची ही रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायलाही विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.